सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यातील जाणवली रतांबी व्हाळ येथे मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. चार चाकीने जोरदार धडक दिल्यामुळे त्यांचा भीषण अपघात झाला. अंजली अमित साळवी, वयवर्ष 37, राहणार शिवाजीनगर, कणकवली असं मृत महिलेचे नाव आहे. अंजली या कणकवलीहून जाणवली येथे स्कूटीवरून बहिणीला सोडायला गेलेल्या होत्या. बहिणीला सोडून माघारी परतत असताना मागून येणाऱ्या कारने त्यांच्या स्कूटीला धडक दिली. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. यानंतर त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. गुरुवारी सायंकाळी आपल्या बहिणीला जाणवली रतांबी व्हाळ येथे घरी सोडून अंजली साळवी या मिडल कट जवळून कणकवलीच्या दिशेने येत असताना कारने त्यांना जोरदार धडक दिली. यानंतर कारचालकाने घटनास्थळावरून पळ काढला. जखमी अवस्थेत अंजली साळवी यांना कणकवली येथील खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला.